मंडळी, आपल्या Manoj Bundhe Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आज एक वेगळा मुद्दा घेऊन आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर येत आहे. सध्या अपघातांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे आणि कालचा एक अशीच घटना आहे. खरं तर कालच मी व्हिडिओ बनवणार होतो, परंतु तेवढा वेळ माझ्याकडे नव्हता आणि नेटवर्कही नव्हतं. काल नेटवर्क गेलं होतं जिओचं. तर गोष्ट अशी आहे की काल संध्याकाळच्या सुमारा सुमारास जवळपास सात वाजल्याच्या नंतर साडेसहा आणि साडेआठच्या दरम्यान मधल्या भागामध्ये मी शिरीषपाड्याच्या नाक्यावर होतो. शिरीषपाड्या नाक्यावर तिथे मित्राचं एक दुकान आहे, त्या ठिकाणी आम्ही गप्पा मारत होतो आणि तिथे काही वेळानंतर खूप मोठी गर्दी जमली रस्त्यावर. मग काय झालं असं जेव्हा त्या ठिकाणी आम्ही गेलो तेव्हा त्या ठिकाणी अपघात घडलेला होता आणि अपघातही असा घडलेला होता की म्हणजे मला मिळालेल्या माहितीनुसार तरी की एक गाडीवाला होता, टेम्पो होता, पिकअप टेम्पो. आणि असं म्हटलं बऱ्याच जण तिथं म्हणत होतं की तो ड्रायव्हर खूप नशेच्या आहारी जाऊन ड्रायव्हिंग करत होता आणि तो वाडा भिवंडी रोडला येत असताना वाड्याकडनं भिवंडीच्या दिशेने जात होता आणि येताना जे ब्रिज लागतो गांधऱ्याचा, त्या गांधऱ्याच्या ब्रिजजवळ तिथेही त्यानं एका बाईकस्वाराला धडक देऊन धडक दिली होती आणि त्यांना धडक देऊन तो सरळ तिथून पुढे शिरीषपाड्यावर आला. शिरीषपाड्यावर आल्यानंतर देखील शिरीषपाड्यावर आल्यावर त्यानं एक रस्त्याला माणूस चालत येत होता, त्याला देखील धडक दिली आणि एक बाईकस्वार होता त्याला देखील धडक दिली. ते दोघेही गंभीर जखमी झाले होते. त्याच्यानंतर तो तसाच सरळ पुढे नेहरोलीला गेला. नेहरोलीला गेल्यानंतर त्याने असाच एका बाईकस्वाराला धडक देण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर तिथे मात्र जमलेल्या ग्रामस्थांनी त्याला पकडलं. असं तिथे जमलेला जो गोतावळा होता अशी त्यांची चर्चा होती. तर हे खूप भयानक आहे. म्हणजे त्या बाईकस्वारांची किंवा त्या माणसांची काहीही चुकी नसताना जर अशा प्रकारे एक नशेखोर माणूस किंवा चालनावर ताबा नसलेला माणूस, गाडीवर ताबा नसलेला माणूस जर अशा प्रकारे विनाकारण धडका देत असेल किंवा व्यक्तींना गंभीर दुखापत आणि अशावेळी एखाद्या व्यक्तीचा जीवही जाऊ शकतो, तर अशा प्रकारे दारू पिऊन किंवा कोणत्याही नशेतून गा गाडी चालवू नका. आणि खरोखर मी सर्व ड्रायव्हरांना विनंती करेन, पालघर जिल्ह्यामध्ये आता आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यांची कामं किंवा विविध जे प्रोजेक्ट आहेत, प्रकल्पांची कामं सुरू आहेत आणि त्यामुळे लाईनच्या गाड्याही मोठ्या प्रमाणामध्ये आहेत.
त्याच्यानंतर इतर ज्या मोठ्या गाड्या आहेत त्याही मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. तर जरा आपल्या वाहनावर नियंत्रण असणं खूप गरजेचं आहे आणि सर्वांनाच विनंती करेन की विनाकारण जर अशा प्रकारचे जीव जात असतील तर याला जबाबदार कोण, असाही प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांकडनं केला जातोय. तर प्लीज खूप सावकाश गाड्या चालवा आणि विनाकारण कोणाचा जीव घेऊ नका. आपण केलेल्या नशेमुळं कोणाचा तरी जीव जात असेल, कोणाच्या घरचे दोन हात जे कमावणारे असतात ते जर जात असतील तर हे खूप दुःखदायक आहे आणि अपघातात मृत्यू येणं याच्याशिवाय वाईट गोष्ट नाही आहे. त्याच्यामुळं सर्व ड्रायव्हरांना मी विनंती करतो, मोठी वाहनं किंवा बाईकस्वारांनाही विनंती करतो की आपणही जात असताना खूप सावकाश गाड्या चालवा आणि आपल्याकडनं, आपल्या चालवण्यानं, आपल्या चालवण्यामुळं कुणालाही त्रास होता कामा नये याची गंभीर दखल घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. याचकरता हा व्हिडिओ बनवण्याचा छोटासा प्रयत्न होता. असे प्रसंग काल जेव्हा डोळ्यासमोर पाहिलं, अक्षरशः जे रक्त सांडलं होतं रस्त्यावर, खूप वाईट वाटत होतं आणि त्या घटनेचं पुढं काय झालं याचे अपडेट माझ्यापर्यंत आल्यानंतर तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेन. धन्यवाद.